शिवनगर चौधरपाडा गावातील माननीय श्री संजय सुकऱ्या पाटील साहेब समाजसेवक यांच्या निवासस्थानी 7 दिवसाकरिता गणपती बाप्पाचे विराजमान झाले आहे. माननीय श्री संजय पाटील साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी नातेवाईकांची व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. तसेच संजय पाटील साहेब व त्यांचा परिवार येणाऱ्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागत करत असतात. तसेच रोज सकाळ संध्याकाळी गणपती बाप्पाची पूजा आरती करत असतात. तसेच माननीय श्री संजय पाटील साहेब व जगदीश पाटील साहेब तसेच किशोर भंडारी यांनी मनोगत व्यक्त केले.
आहे की आपल्या गौरी गणपतींच्या सर्व ग्रामस्थांना आणि गावकऱ्यांना आणि सब नातेवाईकांना माझ्याकडून गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. की तुम्ही जसे मला विचारता का शासनाचा जो असा नियम आहे डीजेचा, याचा तर असं आहे की जे आपले हिंदू संस्कृती आहे, पहिले आपले म्हणजे जे हिंदू संस्कृतीमध्ये डीजे आपण त्याच्याच ढोल ताशांवरच आपण नाचत असतो. आज जर ते जर हे डीजे बंद केलं तर आपली हिंदू संस्कृती बंद करायला लागली, याचा अर्थ आपला असा म्हणजे आज हे सांगतील, उद्या सकाळी सांगतील, ते 10चे नियम होते ते लावले. हे म्हणजे राजकीय लोकांची सर्व अशी अंधाधुंदी, त्यांची स्वार्थासाठी त्यांचे ते नियम लावायला लावले. हे ते पहिल्यापासून जे आपली हिंदू संस्कृती होती ती त्याही लोकांनी मोडीत काढायला लावलेली आहे. आणि ते आम्ही सालाबादप्रमाणे मी आपल्या आमच्या घरामधून असे आम्ही गौरी गणपती आपले येतो. गणपतीचं ज्या वेळेस आगमन व्हायच्या आमची लहान मुलं ते सर्वांना असं वाटतं की आपला गणपती येतो कधी, बाप्पा आला म्हटलं ते आपले सुखामय मस्त एक आसू मौजेमध्ये ते राहत असतात. आणि ते सर्व आम्ही एकत्र येऊन क्षणी गुण्या गोविंदामध्ये आम्ही देवाची पूजा अर्चा करून वेळच्या वेळी आरती घेऊन क्षणी आणि त्याला नैवेद्य दाखवून क्षणी आप्तेष्ट नातेवाईक पाहुणे मंडळी आणि इथे जे ग्रामस्थ कोणी जे आपण आले त्यांना विना मुख आम्ही त्यांना जेवण केल्याशिवाय आग्रहाचं निमंत्रण करतो आणि त्यांना जेवण केल्याशिवाय आम्ही पाठवत पण नाही शक्यता असं आहे. आणि आमची घरची महिला मंडळसुद्धा ही चांगल्या प्रकारे जेवण बनवत असतात. हे त्यांचं योगदान अतिशय आहे आम्हाला.
आणि दादा,
हे असं आहे, आमचे भाऊ जगदीश पाटील, मुलगा रोशन पाटील आणि रोहित पाटील यांच्या विचारामध्ये आला की आपण आता साईबाबाची, शिर्डीच्या साईबाबाची आपली द्वारकी माईचा आपण ह्या वर्षी आपण आरस करायचा आहे. ह्यो आपण चांगल्या पद्धतीने करून तेही रात खरोखरच की आपण असं व्यवहार सांभाळून नोकरी सांभाळून ते जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या वेळेमध्ये ते स्वतःही प्लायवूड आणि हे याचे म्हणजे सर्व थर्माकोल न वापरता सर्व गोष्टी ते एकदम द्वारकामाईचं रूप देखावा ते एकदम अतिशय उत्तम प्रकारे केलेला आहे. ग्रामस्थांना माझ्या पाटील कुटुंबाकडून हार्दिक गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जेव्हा पण आमचा गणेशाचं आम्ही आगमन केले, खूप आनंदाने आगमन केलेलं आहे. असं आमचं कोणत्याही प्रकारचं नवस नसताना एक मनाची इच्छा म्हणून आम्ही गणेशाचं आगमन केलेलं आहे आणि खूप वर्षापासून आम्ही गणेश उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करत आहे. साजरा करत असताना कोणत्याही प्रकारच्या आपल्याला अडीअडचणी आल्या नाही, याचंच आम्हाला खूप आनंदाचं समाधान आहे. आमच्या पाटील परिवाराकडून सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व ग्रामस्थांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बाप्पाचाच 5 दिवसाच्या गणपतीचा शेवटचा दिवस आहे आणि त्याचप्रमाणे DY foundation संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या माध्यमातून सलग 2 वर्ष मखर डेकोरेशन असे इको फ्रेंडली अशी 2 वर्ष आम्ही स्पर्धा राबवित आहे. त्या स्पर्धेमध्ये आम्ही टॉप 5मध्ये असे 5 डेकोरेशन गावातल्या गावात आम्ही काढलेले आहेत. त्याच्यानंतर 10-5मध्ये आमचे वरिष्ठ जे हरिभक्त विष्णू महाराज, अमृत महाराज, तसे देवीदास महाराज आणि देवरुंगमध्ये बागबाव मध्यवर्ती कार्यालयामध्ये ते बसून 10-5मध्ये ज्यांचे नंबर येतील ते सिलेक्शन करणार आहेत आणि त्याच्यामधून कोणाचा नंबर येईल ते दयानंद चोरघे यांच्या निवासस्थानी तिथे त्यांना देण्यात येईल.
आणि
माझ्या परिवाराकडनं, माझ्या गावाकडनं व तसेच माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बसुनी, गरुडावर बसुनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये गो विठ्ठले माझे माऊली, ये गो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राजा मानित्य रुखवारी, विठोबाचे राजा मानित्य रुखवारी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, दिव्य भावे भवानी, दिव्य भावे भवानी. ये गो विठ्ठले माझे माऊली, ये गो विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी आकाया, असो नसो भाव आम्हा तुझी आकाया. कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझ्या
आरती राजा महाकेवल सेवती साधू संत मन माझा आरती राजा लोकले ज्ञान जगी अवतार पांडुरंग नम ज्ञानी आरती राजा कैलासाचे तटकरी उभ्या गोपिका नारी नारद तुम सामगायन करी आरती राजा महाकेवल सेवती साधू संत मन वेदला माझा आरती राजा बोले विश्वकर्माशी केले राम जनार्दनी ज्यांनी मस्तक केले आरती राजा महाकेवल सेवती साधू संत मन वेदला माझा आरती राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती सच्चिदानंद मूर्ती काय लागले आम्हा आरती तुकारामा सागरे सागरात पाषाण तैसे तुकोबाचे तैसे तुकोबाचे अभंग केले आरती तुकारामा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती सच्चिदानंद मूर्ती काय लागले आम्हा आरती तुकारामा तुका तुलकेसी रमा तुकासी रामे म्हणून रामेश्वरी म्हणून रामेश्वरी चरणी मज ठेविले आरती तुकारामा.
आरती तुकाराम, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, नयन आम्हा. आरती तुकाराम.